काजल, ती गुल उभं लायल्या शेणवर आणि पाणी पाच जा.
तुम्ही करा ती काम. आयत्या
अण्णा उठलं ना मग बघ काय होईन.
काय होईन तुम्हाला वरडत्यान तुम्हाला वरडत्यान म्हणून मला सांगता का काम तुम्ही?
ग बस, शांत बस.
माझं मी काम करून बसते.
मला लाईव्ह जायचंय.
ते काम धंदे करून जा ना लाईव्ह.
नाही, मला आताच जायचं.
तिथं लाईव्ह जाऊन जस काय लय पोट भरायला लागलंय. साधारण कादा माणूस त्याच्यातच आहे.
लाईव्ह जायचं.
मी सांगते बरोबर, अण्णाला उठू द्या मग काय सांगायचं सांगते बरोबर.
तुला मग बघ.
हा काय बघ तुला
लाईव्ह गेलोय मी आता.
मी तुम्हाला सांगा ना मग चव काढीन मी फॅन लोकांसमोर.
लाईव्ह गेलोय, नीट बोल.
हा नीट बोल.
टपाटप लाईव्ह या काना काना गोलीगत एसक्वाल की झलक बुक टिंगून. तुला सांगितलेली काम कर.
तुम्ही करा तुमचं तुम्ही, नाही तर तसंच राहू द्या. मला काय घेणं देणं नाही.
अण्णा उठलं ना मग बघ तुला काय करते.
मला नाही करत, तुम्हालाच करणार आहेत. नका सांगू, माझं मी काम करते.
काजल या जा तू. ती गुलांना पाणी पाच म्हणले ना.
नाही पाजलं.
अण्णा खवालते ना मला मग बघ.
अहो किती वेळ ते सांगू तुम्हाला, अण्णा तुम्हाला कळते मला नाही कळणार. तुमचं तुम्ही काम करून घ्या, मी नाही करणार.
तू जा काजल, सांगतोय तुला अजून.
नाही नाही होऊ शकत नाही, मी करणार.
काम करत जा की कधीतरी. काजल, तू आवाज करू नको. माझं फॅन डिस्टर्ब होते आणि मला गोली का धोका देते. तो आवाज केला ना मग बघ. तुला अजून सांगतोय, आवाज करू नको.
झालं का? ते बंद करा पहिलं लाईव्ह आणि जा तिकडे ते शेण काढून घ्या. आले मोठे लाईव्ह.
तुला काय करायचंय?
काय करायचं म्हणजे घरचे घरचे काम सोडायचे आणि लाईव्ह काय खायला देतं का तिथं?
चुप बस. तुला सांगितलंय ती काम कर. कंस सोल.
मी सोडणार नाही.
अरे कंस सोल.
का डोकं फिरवताय माझं?
इथं लाईव्ह गेलंय, माझ्या फॅन लोकांना डिस्टर्ब होईन.
हो तर मग ते पहिलं शेण काढून घ्या आणि ते गुरांना खायला टाका आणि मग तिथं लाईव्ह जात बसा. हजार वेळा सांगते मला तेच तेच बोलायला लावू नका, नाही तर मी अण्णांना उठून मी स्वतः जाईन आणि उठून सांगन.
तसलं काय नाही.
हा
शांत बस तू. आपली फॅन लोक आपली जान आहे, शान आहे, सोलत चव्हाणची गोली का सामान आहेत बाला. तू मध्ये बोलत जाऊ नको काजल. तुला सांगितलंय ना डिस्टर्ब होतात माझी फॅन लोक.
तिथून खा मग मागून, घरात खायला नाही लागत का?
तुला काय करायचंय? माझी फॅन आहेत.
अहो घरचं काम करून बसा ना ते घेऊन डबड.
माझ्या फॅन साठी काय पण कधी पण.
आणि घरच्यांसाठी
I love you fan लोकांना.
माणूस आहे ना डोक्यावर पडलेलं आहे
अण्णा भाऊ काय चाललंय?
ना. फक्त अण्णा
आकाश भाऊ, कपिल भाऊ,
फक्त अण्णांना येऊ द्या मग तुम्हाला सांगते बरोबर. हा
तुला सांगितलंय ना तुझं काम कर ना.
नाही येऊ द्या बरोबर, मग तुम्हाला सांगते काय ते. काम सांगायला लागले मला इथं बसून, आयत्या पिठावर रेघा वाढवते.
गाणं म्हणा खाऊन. आकाश भाऊ, कपिल भाऊ, अण्णा भाऊ, तुम्ही गाणं म्हणा खाऊन.
मी बरोबर सांगते अण्णांना, बरोबर आहे करते बघा तुमचं सगळं बरोबर.
तुला काय करायचंय? मोसम हाय मस्ताना, काजल नसताना.
काय नवरा आहे का कोण आहे मला काय कळतच नाही.
तुला काय करायचंय पिल्लू?
ह्यानेच हाणीन सांगते.
गप, शांत बस,
शांत बस.
शांत बसायचं काजल. इथं माझी फॅन लोक गोलीगत लाईव्ह यायला लागल्यात, मी लय खुश झालोय.
मी गोलीगत उठून हाणी ना तुम्हाला सांगते आता. हा
ए तू कंच सोल नाही तर मग बघ माल खाचीन, टपा टप ठोक टाकीन तुला.
ते पाणी भरून घ्या तिकडं, पाणी आले प्यायला पाणी नाही
हा शांत बसायचं काय? तुला काम सांगितलं तेवढंच करायचं. लय ट्याव ट्याव केलं ना कान फोलीन मी, कान पट्ट देईन तुला. त्या लोकांना लाईव्ह या लाईव्ह गोलीगत. काय चाललंय तुमच्या अख्ख्यांचं? एस क्यू आर क्यू झलक्यू बुक्की टिंगोल गोलीगत धोका मॅक्सिमम शॉट.
ना.
ए तू शांत बस.
ओ गप्पा. ओ अण्णा, अण्णा इकडे या जरा, ह्यांच्याकडे बघा बघा हे काय करतात ते काम धंदे सोडून मोकार
तू माल काय केलंय तवा? लाईव्ह गेलंय. माझी फॅन लोक माझी जान आहे शान आहे, सोलत चव्हाणची गोलीगत सामान आहेत, त्यांच्यासाठी काय पण कधी पण.
घरी उपाशी मारा.
तू मधी मधी बोलायचं नाही. ट्याव ट्याव केलं ना नाका बुक्की टिंगुल आमची.
प्यायला पाणी आहे का? प्यायला पाणी आहे, पाणी भरून घ्या ते पहिलं. उठा.
काल त्या मुलीच्या माग पळालो, बापाने हाणला मला गोलीगत. टपाटप.
अजून ठोकाय पाहिजे होतं. कशाला पोरीचा नाद पाहिजे?
पोलीस आहोत आणि दालूचा गोट.
ए
सुलत चव्हाण कधीच स्पर्श करत नाही, पण करून बघा ना गोलीगत.
घरात बायको असेल काय पोरींच्या माग पळायची गरज आहे का? मग ठोके नाही पडणार तर काय पडणार?
तुला काय करायचं? मी माझा हक्क आहे.
कसला हक्क आहे पोरींच्या माग पळायचा?
हा, मी जाईन नाही. कोई मुझे जंगली कहे याहू.
कुणी नाही, मीच म्हणते ना जंगली,
नीट बोल.
मीच म्हणते ना जंगली.
ए कंच सोला काजल, लई डोक्यात जाऊ नको आपल्या.
नाही तर काय.
काय करतोय?
त्या लोकांना थांबा, बाप आणतोय टपाटप.
पूर्ण खायला टाकायचं, मोकर बसलाय मोकरात येऊन जंगलात काय करतो?
आणि काय आणि काय केलंय मी?
काय केलंय गुरांना खाणं पिणं शेण कोण करायचं भाऊ? शेण कोण? टाइम किती झाला आता?
थांबा थांबा.
बघा ना अण्णा, मी मगापासून सांगते काम करा काम करा, बसले ते मोबाईल घेऊन.
ए तुला काय होतंय का नाही?
तुमचे काम आहे ती माझं.
ए काजे नीट बोल. तुला सांगितलं ना काम करत जा.
अण्णा मी किती मगापासून सांगते यांना की काम करून घ्या, गुरांना खायला टाका, शेण काढून घ्या. बसल्यात मोबाईल घेऊन लाईव्ह, पोरांना बोलतात नुसते असा असा मोबाईल करून.
आणि काय केलंय मी? माझ्या फॅन लोकांना लाईव्ह गेलोय मी.
अरे मग तुला मग तुला कळत नाही का शेण फेण टाकायचं, शेण टाकायचं, पाणी पाजायचं?
माझी जान आहे शान आहे ती माझी गोलीगत सामान आहे अण्णा.
बघा बघा कसे बोलतात, हाय का बोलायची पद्धत?
काय तुझे सामान आहे इथं?
काजल तुझ्या मला मला अण्णा आमच्या थांब थांब थांब.
हा ना अण्णा, तुम्ही हा ना लय ते
तू हात न जाव.
काजल मी तुला आणि ना अण्णा तुम्ही सोला.
सोड सोड, दगडाचा फाटका टाकीन.
बघितलं कसं अंगावर धाव धाव येतात.
अण्णा तुम्ही सोला, मला सांगितलं मी दोनदा तीनदा सोला.
दगड पाहिला का दगड?
हिने काम करत नाही, नुसती बसते आणि ही कंस आता तिने कसं तरी केलं माहिती का? मी सांगितलंय तेव्हा.
आणि घरातले काम कोण करत?
तू काय करतोय देऊन?
मी लाईव्ह गेलतो फक्त पाच मिनिट,
आणि इकडे ते मोबाईल
कशाचं लाईव्ह रोजच आहे त्यांचं.
पाच मिनिट मी लाईव्ह गेलतो अण्णा.
गायराड झाला पार तू.
याहू! कोई मुझे जंगली करे याहू!
का जंगलातला प्राणी काय तू? जंगलात झाला मला.
बघा कशा वरडतात बघा, असंच होतं.
हा काय सावणी ओरडतोय का तू?
अण्णा तुम्ही काय बी म्हणू नका मला,
काहीच पीस होता काय?
काहीच बी म्हणा म्हणत जाऊ नका.
मगापासून अशाच इथं माझ्यापाशी बसून वरडायला लागले, कंटाळ्या बसल्या.
त्याला याड याड लागलं याड त्या जंगलात जाऊन जाऊन.
गबस अण्णा, मी फक्त वाईस पाच मिनिटं गेलं की ही खावलाय लागली मला.
पाच मिनिटं का आता तास दोन तास झालं बसला जाऊन तिकडं बाहेर रानात.
मग का
कुठे इथंच बसलेलो, कुठे जात नाही मी.
इथं बसलेले मोबाईलवर पोरांना पोरांना बोलत बसलेले पोरांना
गुलांचं पाणी बिनी पाजतोय मी. मका टाकले काय माहिती का?
कुठं कुठं गेली पोरं लावली, कुठं लावली पोरं?
कुठली पोर
मोबाईलवर मोबाईलवर.
मोबाईलला सवय तुला बोट घालायची तिथं
ही जा ऐकू नका अण्णा.
आणि जाऊन उन्हात बसतो त्या जंगलात.
तुम्ही मला बायको कलून कशाला दिली? तिला शेणवालं म्हणलेलं, पाणी पाज म्हणलेलं, खाय टाक म्हणलं मका.
आणि तू काय करतो नेमकं? तुला करायचं काम कधी बायानी घरातलं बघायचं का शेणाचं बघायचं?
घरातले का
तू आपल्या जंगलात बसला पुरता काय नुसता मोबाईल घेऊन?
तिला शांत बसायला लावा, तिला शांत बसायला लावत जा.
शांत काय शांत, खुशाली तर मोबाईल घेऊन बोलत बसतात, काम धंदे तसेच ठेवता घरातले.
तुला काय माझी ज्यान आहे शान आहे, माझं सोलं चव्हाणची गुगली ग सामान आहे, फॅन लोक माझी ज्यान आहे माहिती का?
घरात खायला आणून देऊन दमतात काय?
अरे ती पोरगी तिथं उपाशी राहते, तू आपला बसतो जंगलात जाऊन काहीतरी मोबाईल मध्ये बोट घालीत आणि परत तिला धमकी देतो, शेण का नाही टाकलं, पाणी का नाही पाजलं. तुला तुला काय करायचं? तो केलं पाहिजे ती.
अण्णा तुम्ही मी नाही करू शकत.
खुशाल बसतात असे मोबाईल घेऊन, मग माणसाला राग येत नाही का? पर
ए तू ग बस, शांत बसत जा.
बोलल्यावर माणसाचं तोंड दिसतंय मग.
आणि इकडे मोबाईल
अण्णा माझा मोबाईल द्या,
मोबाईलच बोट घालीत बसतोय. बर मोबाईलच्या तुझे काम कोणी करायची?
मी नाही करू शकत.
तुला मोबाईल आता भेटत नाही, काम धंदा ओरखलं म्हणून संध्याकाळी मोबाईल देणार,
मोबाईल द्या, मी अख्खे काम कर.
आता तुला भेटणार नाही.
मग जाऊ दे, मी तुमचं का अख्खच मग डोक्याचे मंडई करू, डोक्याची मंडई करू नका दोघं बी.
जाऊन द्या लगेच निघायचं इथून. मंडई नाही कडी कडी कडी
असंच पान.
अण्णा तुमची चिंगली बनवीन मी, चिंगली.
हा कसे बनवता मी बघते ना.
लग्न त्याला कामाला त्याला.
असंच पान ह्यांना.
काय ती येडं झालं पाठ डोक्यात भदीर झालं तायडे.
काय काम नाही धंदे नाही, नुसता मोबाईल पान खेळायला बारीक.